नळदुर्ग येथे नगर परिषदेवर नळदुर्गकरांचा गाढव मोर्चा. नळदुर्गचा मुख्य आका कोण? नागरिकांचा सवाल. स्वच्छता, दिवाबत्ती, पाणी पुरवठा लवकर द्या, अन्यथा नगर परिषदेला कुलूप ठोकू, प्रशासनाला त्रस्त नागरिकांचे खडे बोल. नळदुर्ग येथे नळदुर्ग शहरातील स्वच्छता आणि डुकरांचा हैदोस, पंधरा दिवसानंतरही वेळेवर न मिळणारे पाणी या संदर्भात नळदुर्ग येथील मुख्याधिकारी व पाणीपुरवठा अभियंता यांचे लक्षच नाही. यांच्या निषेधार्थ नळदुर्ग शहरातून गाढवाच्या गळ्यात मुख्याधिकारी या नावाची पाटी अडकवून शहरातून लॉंग मार्च करत नगरपालिकेवर गाढव मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा किल्ला गेट, क्रांती चौक, मुख्य ऐतिहासिक चावडी चौक, भवानी चौक, शास्त्री चौक, लोकमाता अहिल्याबाई होळकर चौक ते नगर परिषदेपर्यंत दोन गाढवाच्या गळ्यात चक्क मुख्याधिकारी यांच्या नावाची पाटी अडकवून हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी यावरती अनेकांची भाषणे झाली. नगर परिषद मुख्याधिकारीसह कर्मचारी सुद्धा कामे टोलवा टोलवी करण्याचा प्रयत्न करतात. त्यामध्ये शहरात होणारा पाणीपुरवठा वेळेवर न होणे, शिवाय पंधरा दिवसानंतर पाणीपुरवठा न करणे, स्वच्छता अभियान सुरू करण्यासाठी ठिगारा मानसे रजिस्टरला नोंद करणे आणि दहा ते पंधरा नागरिकांना काम देणे, बाकीचे हडप करणे, शहरात डुकरांनी हैदोस घातला आहे, त्यांचा त्रास सहन करणे, कोणत्याही क्षणी त्यांच्यावर कारवाई करण्यात येत नाही. शहरातील कचरा व्यवस्थापन समितीमार्फत लाखो रुपये उचलून मात्र कचरा दहा दिवस त्याच ठिकाणी ठेवणे, आठ आठ दिवस घंटागाडी न येणे, शहरात अनेक ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरले आहे, त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणे, जिथे वस्ती नाही तिथे रोडचे काम करणे व गुत्तेदाराची पोळी भाजून घेण्यासाठी मोजक्याच दलाला कामासाठी निविदा काढणे व त्यांनाच देणे हा नगर परिषदेचा धंदा झाला, अशा परखड शब्दात शहरातील अनेक दिग्गजांनी आपले मत व्यक्त केले. शहरातील विविध समस्यांवर नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्याला धारेवर धरले होते. अनेक प्रश्नांचा उलगडा झाला. मुद्दाम मुख्याधिकारी इतर ठिकाणी पळ काढल्याचा संशय व्यक्त केला. यामध्ये शहरातील विविध समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नळदुर्ग नगर परिषद पालिकेवर मोर्चा काढताना नगर परिषदेच्या नावाने बोंब मारून त्याची सुरुवात करण्यात आली. माजी नगराध्यक्ष शहबाज काझी, माजी नगरसेवक कमलाकर चव्हाण, माजी उपनगराध्यक्ष मुन्ना शेख, सामाजिक कार्यकर्ते अजहर जहागीरदार, व्यापारी मंडळाचे मुकुंद नाईक, व्यापारी मंडळाचे अध्यक्ष सतीश पुदाले, शिवसेना उबाठाचे शहर प्रमुख संतोष पुदाले, उबाठाचे सरदार सिंग ठाकूर, मनसेचे नेते ज्योतिबा येडगे, प्रमोद कुलकर्णी, लहुजी शक्ती सेनेचे शिवाजी गायकवाड, सलीम शेख, सामाजिक कार्यकर्ते आमिर शेख, गणेश मोरडे, विजय ठाकूर, नवल जाधव, सतीश जाधव, नेताजी महाबोले, श्याम कणकधर, रणजित डुकरे, सुभाष कोरे, संतोष मुळे, सनी भूमकर, धनराज मुळे, माजी नगरसेवक सुधीर हजारे, सुनील गव्हाणे, बबन चौधरी, अखलाक शेख, सलीम आयुब शेख, फातिमा कुरेशी, रहमान कुरेशी, खाजा शेख, इम्रान पठाण, आबुद्दीन कुरेशी, निजाम शेख, मकबूल बिल्डर, आखिब मौजन, नजीर बागवान, काजेम बागवान, रब्बानी दस्तगीर शेख, विजय जाधव, विशाल डुकरे सह नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
परंतु त्या शासनापाशी जागा नाही शिल्लक आणि जी जागा वसंतनगरला होती डिपोची, ती जागा सुद्धा त्या ठिकाणी भाड्याने देणार आहे. तर मला कळालं की असं काका महिन्याला एक रुपया भाडा आहे त्या जागेला, वर्षाला एक रुपया भाडा आहे. हे कुठली गोष्ट आहे? आज जागा साधारण टपरीला पाच हजार भाडा नळदुर्गमध्ये आणि एवढी मोठी दोन एकर जागा या ठिकाणी वर्षाला एक रुपया भाडा आहे. मग ही कुठली पद्धत आहे? आज आपण गावकरी आहोत, आपण मालक आहे गावचे. शेवटी हे नगरपरिषद कर्मचारी परगावचे आहेत, त्यांना परगाव राहायचं, त्यांनी तुळजापूर सोलापूर या ठिकाणी राहायचं, पण आपल्याला नळदुर्ग राहायचं आहे. आज जवळपास चौदा पंधरा वर्षा दिवसापासून या ठिकाणी आपल्याला पाणी मिळत नाही. हे जर कोणाला आवाज उठवण्यासाठी आज गाढव मोर्चा केलेला आहे. मग मी आज या ठिकाणी आव्हान करतो, आज आमचं आम्हाला उद्यापासून पाणी नाही मिळालं, पाच दिवसात पाणी नाही मिळालं तर ह्याच्यापेक्षा महाभयंकर आम्ही या ठिकाणी रस्ता रोको करू असा मी या ठिकाणी जाहीर करतो. त्याचबरोबर.
स्वच्छतेचे तीन तेरा वाजलेले आहेत. नळदुर्गमधली कोणतीही टेंडर टेंडर प्रक्रिया मनमानी धोरणामध्ये चालते. नळदुर्ग शहरामधल्या जमिनी नळदुर्ग शहरा शहरवासियांना विचारात न घेता दिल्या जात आहेत. असे अनेक विषय या नळदुर्ग नगरपालिकेच्या माध्यमातून होत आहेत. पाणी पुरवठा, पाणी पाण्यासारखा विषय ज्वलंत व्हावा ही दुर्दैवाची बाब या नळदुर्ग शहरामध्ये वारंवार घडत आहे. नळदुर्गकरांनी सुद्धा शांत बसायचं म्हणजे किती बसायचं आणि का बसायचं? आपण.
स्थिती अशी झालेली आहे, कारण आमच्यामध्ये एक मन आहे, माना बाप के बंदे नवाज के, ही आमचं ही आहे. आणि ही तर मुख्य अधिकाऱ्याचा काय सांगायचा संबंधच नाही. म्हणणं असं आहे की नळदुर्ग येथे डुकराचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे, कारण डुक्करवर जेव्हा मच्छर बसून जर आपल्या लेकराला बाळाला चावलं तर लई भयंकर आजार होतोय, ती लक्षात घ्या. आणि ही मुख्य अधिकारीचं काम ना काच काय, ह्याला काय बोलायची गरज सुद्धा नाही. आमची निवेदन फक्त जिल्हाधिकारी कार्यालय आपल्या कलेक्टर साहेबाला आहे. धन्यवाद.
कुठं जर जायचं असेल त्यांना बाथरूमला यायचं तर त्यांना जागा नाहीये. त्यासाठी निवेदन दिलं तर त्याच्यानंतर त्याचा पाठपुरावा जनता दरबारमध्ये आम्ही केला होता. आमदार साहेबांनी सांगितले की सीओ साहेबांना घेऊन या म्हणून, परंतु ते वेळेवर कधीही आमिर भाईने विषय काढला सगळी इथे फिरस्ती पत्रक नाही, हालचाल पत्रक नाही आहे. त्या पाण्याच्या प्रश्नासाठी तुम्हाला दोन किस्से सांगतो की ह्या महिन्याभरात घडलेले लग्नातले. एका लग्नामध्ये बायका पंक्तीला बस जेवायला बसल्यानंतर एकानं सांगितलं की पाणी आलं म्हटल्यानंतर न जेवता उठून गेल्या, आणि एका लग्नामध्ये आज पाणी येणार आहे म्हणून लग्नाला अक्षता टाकायला सुद्धा गेल्या नाही. एवढं ही नळदुर्गची परिस्थिती गंभीर झालेली आहे. तरी सुद्धा त्या लोकांना जाण नाहीये. आपण एवढं त्यांच्या मागे लागतोय आपण. आणि विशेष म्हणजे हा सात आठ दिवसापासून चाललेला विषय होता, परंतु काही लोकांनी उगाच अंगावर आ बैल मुझे मार म्हणून हे केलेलं आहे. हा विषय आम्ही उलट राणादादांचे आभारच मानले, त्यांनी निधी दिलेला आहे.
परंतु त्याचा पाठपुरावा हा आपल्या प्रॉपर लेवलला आहे, तो करणं प्रशासन सध्याला प्रशासनाचा काळ आहे, हा प्रशासनाच्या ताब्यात त्यांच्या निषेधासाठी आम्ही आलेलो. परंतु काल त्या एका ग्रुपवर आपल्या बशीरभाईंनी सांगितले की नगरपालिकेचं नाक दाबल्यावर नाही त्याचं तोंड उघडायला लागलेलं आहे. ही गंमत झालेली आहे आणि काही दाब दबाव येऊन सुद्धा आज अनुपस्थिती आपल्याला जाणवलेली आहे. त्याचा आपण नळदुर्गकरांनी येणाऱ्या काळामध्ये विचार करावा, कधी करावा, कसा करावा हे तुम्ही ठरवा, तुम्ही सर्व सुज्ञ.